आणि आपल्या संप्रदायामध्ये तसं हिंदू संप्रदायामध्ये चार डाग आहेत, जलडाग, भूमिडाग, वनडाग आणि वनडाग आणि जग जलडाग, भूमिडाग, अग्निडाग, वनडाग हे असे चार डाग आहेत. जलडाग म्हणजे तिकडे उत्तर हा उत्तर प्रदेशामध्ये मोठाल्या नद्या आहेत, वारलं की त्या नदीमध्ये टाकून देतात, त्याला जलडाग म्हणायचं. वनडाग म्हणजे पूर्वीचे साधू राहत होते तर वनामध्ये तपश्चर्या करायची आणि तिकडेच सरायचे त्यांनी. मग हे जे जनावर होते ते त्यांना फस्त करायचे, ते वनडाग. आता आपल्याला दोन डाग दिसतात, एक भूमिडाग आणि एक अग्निडाग. भूमिडाग आपल्यामध्ये आणि अग्निडाग इतर संप्रदायामध्ये. हे असे हिंदू संप्रदायाने मान्यता दिलेले असे चार डाग आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्या याच्यामध्ये पुन्हा भूमिडाग म्हणजे निर्हिंसिक डाग आहे तो, कारण त्या जीवाच्या निमित्ताने हिंसा होऊ नये, ते पा पातक त्याच्या मातीला पडते. मागून जरी हिंसा केली तर त्याला ती पातक लागते. म्हणून परमेश्वराने भूमिडाग सांगितलेला आहे, हिंसा होत नाही, मातीतून निघाला मातीत मिसळवला. म्हणून त्याच्यामध्ये उत्तर उत्तर दक्षिण हे करायचं, गार करायची, उत्तर दक्षिण, उत्तरेकडे डोकं करायचं आणि दक्षिणेकडे पाय करायचे. उत्तरेकडे डोकं का करायचं की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उत्तरेकडे गेलेले आहे आणि जीवाचं वास्तव्य या मेंदूमध्ये राहिलेलं आहे, म्हणून उत्तर देवाकडे डोकं करायचं आणि दक्षिणेकडे पाय करायचे. आणि त्यामध्ये आपण म्हणतो आता काही अन्य लोक असले ते म्हणतात की काय करायचं आपल्याला, हा ते यांना का कपडेसुद्धा ठेवत नाही. ते कपडा ठेवायचा कशासाठी? त्या काताड्याला मीठ लागलं पाहिजे, मिठाने पाणी झालं पाहिजे. कपड्याचं आडपानमध्ये असलं त्याचं लवकर पाणी होणार नाही आणि त्याच्यामध्ये जंतू तयार होतील. जास्त वेळ ते राहिलं तसं तर जंतू तयार होतील आणि त्या कातड्याला जर मीठ लागलं तर जंतू होणार नाहीत, लवकर विरघळला जाईल ते आणि शुष्क होऊन त्याचा लवकर नाश होईल त्या देहाचा. म्हणजे जंतू वगैरे होणार नाही आणि त्या जीवाच्या निमित्ताने हिंसा होणार नाही, जंतू जंतूला खाणार नाही. म्हणून परमेश्वराने आपल्या मानव संप्रदायामध्ये भूमिडाग सांगितलेला आहे. अंगावर वस्त्र ठेवायचं नाही, काहीच ठेवायचं नाही. त्या आत्म्यामध्ये जीव असताना त्या देहाला किंमत आहे, आत्मा निघून गेला देहाला काय किंमत आहे? आत्म्या संबंधी देहाला किंमत आहे. त्याच्यामध्ये कोणी सोनं ठेवलं किंवा भारी भारीचे कपडे ठेवले त्याचा काय उपयोग आहे? असताना त्यांनी उपयोग घेतला, त्याला उपयोगी केलं ते, नंतरचा काय उपयोग आहे? म्हणून अशा प्रकारे ही अंधश्रद्धा परमेश्वर भक्ताची नसावी. जागृतपणे सतसत विवेक बुद्धीचा विचार करून हा अंत्यसंस्कार करावा. पुष्कळशे लोक म्हणतात आपल्याला काय करायचं, एखादा जाणार असला त्याला माहीत असतं काही ठेवू नये, पण ते म्हणतो आपल्याला काय करायचं, पाहुणे लोक उगाच आपल्यालाच म्हणतील. पण योग्य संस्कार करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण मुंगीचे मडे ते मुंगीने उचलावे, तसं आपल्या जातीचं मडं ते आपल्यालाच उचलावं लागतं, माणसानेच उचलायचं आणि योग्य संस्कार करायचा. नाही आमच्यामध्ये असा आहे आणि हा विधी विधिपूर्वक अशा प्रकारे केला जातो आणि हा निर्हिंसिक विधी आहे. म्हणून परमेश्वराने विहिलेला विधी आहे, याच्यामध्ये हिंसा नाही. आणि अग्नि डाग दिला त्याच्यामध्ये हिंसा आहे, कारण हवेमध्ये जंतू आहेत आणि त्या भूमीमध्ये जंतू आहेत, गवत असते, जंतू असतात मातीमध्ये, तेणे करून ते जंतू त्या जीवाच्या निमित्ताने मरतात. मग असताना त्यांनी पाप केलं असेल नसेल ते त्याला लागलेलं आहे, पण त्याच्यानंतरही तुम्ही त्याच्या माती ते पाप लावता. म्हणून अग्निडाग सुद्धा वर्ज्य आहे. भूमिडाग हा सर्वमान्य भूमिडाग आहे. आणि अशा प्रकारे भूमिडाग देऊन पूर्ण कपार करून, त्यामध्ये पहिलं होतं, आता कपाराची काही आवश्यकता नाही म्हणतात. पहिलं उद ते काय जनावर होतं ते सरळच खाली खोदत जायचं आणि मग त्याला ते सापडायचं.
हा.
म्हणून त्या आपल्या पूर्वजांनी धूर्त लोकांनी कपार काढली, म्हणजे कपार ते बाजूलाच राहते, हे खालीच खोदत जाते.
हा.
तर आता तसे काही प्राणी नाहीत म्हणून आता कपार बी होत नाही, कारण शक्तिवान माणसं बी नाहीत आता कपार करणारे.
नाही. नाही नाही
म्हणून हा भूमिडाग आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये विशेषतापूर्वक निर्हिंसिकपणे भगवान श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेला आहे. नंतरचं सावडायला जायचं तर ते ऊद होता, सावड शब्द कसा आहे, सावडायला जायचं म्हणजे काही उकरलं असेल तर पुन्हा त्याला बुजायचं.
हा. त्याच्याच करतात.
हा हा शब्द तवाचा सावडायला जायचं म्हणजे माती सावडायची, मातीवर लोटायची पुन्हा.
हा. हा. हा.
त्या जनावरांनी जर उकरलं असेल तर पुन्हा बुजून यायचं सकाळी.
हा.
बाकी हे नंतरचे विधी निघालेले आहेत, त्याला दूध ठेवायचं, चहा ठेवायचा, हे नंतरच्या लोकांनी बिस्किट ठेवायचे, हे काढलेलं आहे. वास्तविक हे काहीच नाही. शब्द जुना आहे. सावडायला जायचं, सावडणे म्हणजे रात्रीतून काही जनावरांनी उकरलं असेल तर त्याला पुन्हा बुजायचं.
तर आपल्यामध्ये सावडणे हा विधी नाही, म्हणजे त्या गोष्टी आता होतच नाही, त्या गोष्टी करायच्या कशाला. म्हणून अशा प्रकारे हा अंत्यसंस्कार हा भगवान श्री चक्रधर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे अंत्यसंस्कार केला तर देवाचं ऐकलं म्हणून एका वचनाची योग्यता होते. देवाच्या प्रमाणे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वागलात तर एक गोष्ट माझी ऐकली त्याला तोच होतो. जसं एखाद्या माणसाने सांगितलं तू असं कर, माझं ऐक, तुझं चांगलं होईल, आणि त्याने तुमचं ऐकून जर त्यांनी ती गोष्ट केली तुमच्या मनाला काय वाटतं, तोच वाटतो की नाही. तसं ईश्वराने वचना वचनानुरूपे तुम्हाला सांगितलेलं आहे, वचनं सांगितलेले आहे, त्या वचनाप्रमाणे आपण वागलो तर परमेश्वराला तोच होईल. यांनी माझं ऐकलं, तोच निसता तोच होत नाही, एका वचनाची योग्यता होती, एक वचन पाळल्याची योग्यता होते, इतकं जीवस्वरूप शुद्ध होते. म्हणून अशा प्रकारे हा अग्निडाग आपला आपला भूमिडाग महानुभाव संप्रदायामध्ये आलेला आहे. आणि दहा दिवसापर्यंत त्या जीवाच्या नावाने क्रिया करायची, म्हणजे असताना तर तुम्ही कराच, परमेश्वर दयाळू मयाळू कृपाळू कनवाळू आहे, तुम्ही असताना तुमच्या हाताने चांगलं निर्माण करा, तुम्ही चांगलं होईल. पण परमेश्वराने एक दहा दिवस पुन्हा बोनस दिलेला आहे. दहा दिवस आप्तस्वकीयाने, नातेवाईकाने, सो सगळे सोयरे यांनी जर दहा दिवसापर्यंत त्या जीवाच्या नावाने क्रिया केली म्हणजे दशक्रिया घातली, दशक्रिया घातली तर त्या जीवाचं प्रेतदेह नासतं. प्रेतदेह नासून आता पन्नास पात्राने प्रेतदेह नासते, तुम्ही घातले शंभर पात्र, ते काय पन्नास वाया जाणार आहेत का? पन्नास पात्राने प्रेतदेह नासल, बाकी करणाऱ्याला लागेल ते. क्रिया वाया जात नाही, कोणतीच क्रिया वाया जात नाही, त्या जीवाला लागत नाही, पुण्य करणाऱ्याला पुण्य होईल असे. किंवा त्याच्याने कोणी म्हणते फळाधिके होतील, देवतेचे फळं होतील. म्हणून अशा प्रकारे दहा दिवसापर्यंत त्या जीवाच्या नावाने संकल्प सोडून परमेश्वरा जाणणारे, ईश्वराला भजणारे, ईश्वराला पूजणारे जे साधनवंत आहेत, जे भक्तिमार्गामध्ये संन्यासी आहेत, त्यांना दहा दिवसापर्यंत भोजन घातल्याने आता ईश्वर नाहीत म्हणून हेच आहेत आता परमेश्वराचे साधन म्हणतात. ईश्वर असल्यावर ईश्वर स्वीकार करतात. मग त्या जीवाच्या नावाने क्रिया केली दहा दिवस, त्याचं प्रेतदेह नासल्या जाते. त्याने किती जन्मापर्यंत विकल्प करू. दुसरं म्हणजे हा प्रतिदेहाचा तीन प्रकार सांगितले नासण्यासाठी, हा एक चौथा प्रकार. म्हणजे जरी प्रतिदेह झालं तरी दहा दिवसापर्यंत साधना साधनवंताला भोजन घातल्याने ते प्रतिदेह नासते.
मग अशा प्रकारे प्रतिदेय नसते. आता तुम्ही म्हणसाल जेवू घालावं, नुसत्या जेवणानेच प्रतिदेय नसते, पण मेलेल्या माणसाचं कोणाला खाऊ वाटत नाही. कोणी खडतर स्वभावाचा असते, कोणी देवता भजक असते, कोणी स्मरण करते, कोणी स्मरण करत नाही, कोणी देवधर्म आचरतो, कोणी आचरत नाही. पाच नामे निसता उपदेश दिला त्याच्या पुन्हा नामाशी गाठीशी काही गाठ भेटच नाही त्याची. मग असे जे असतील मग तसे त्यांची दशक्रिया घेतल्याने घेणाऱ्याला बाधा होतो. म्हणून वास्तविक दोनशे रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये जी दक्षिणा असते, वास्तविक दक्षिणेचं काही नाही, पूर्ण एक जेवण केल्याने प्रतिदेय नसते, पण दक्षिणा दिल्याशिवाय माणसं घेत नाही साधू, म्हणून दक्षिणा वाढून द्यायची. आपल्या जीवाचं, आपल्या नातेवाईकाचं किंवा आपल्या सख्या सुहृदाचं भलं होण्यासाठी हा विधी करावा लागतो. वास्तविक दक्षिणा जास्त दिली म्हणजे प्रतिदेय नसते असं काही नाही. एका जेवणाने म्हणजे काय ते वचन आहे ना, ज्ञाने प्रतिदेयीचे नरक चुकती. ज्ञाने म्हणजे ज्ञानवंत पात्राने, ज्ञानवंत पात्र असेल परमेश्वराचं, परमेश्वरा जाणलेला, त्याच्या ठिकाणी भजन घातल्याने ते प्रतिदेय नसते. भजन घातल्याने वास्तविक पूजेचं काही नाही. मग अशा प्रकारे हा विधी महानुभाव संप्रदायातील लोकांनी करावा. याच्यामध्ये आपल्याच याच्यामध्ये सांगितलं असं नाही, गरुड पुराणामध्ये अन्य लोकांमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, पण त्यांना मेलेल्या माणसाचं भलं करायचंच नाही. ब्राह्मण लोकांनी सग म्हणजे सर्व झाल्यानंतर तुमचा विटाळ फिटल्यानंतर मग पुन्हा तेरवी काढली त्यांनी, नंतर मग त्या जीवाला काही फायदा होत नाही, त्या जीवाला त्याचा काहीच उपयोग नाही. पण पहिले सगळे जग ब्राह्मणाचं ऐकत होतं म्हणून त्यांनी हा विधी काढलेला आहे, अजूनपर्यंत तो विधी चालू आहे, पण त्या जीवाच्या उपयोगाचा विधी नाही. दहा दिवसापर्यंत कराल तर त्याच्या उपयोगात जाईल, त्याचं नाव घेऊन, आणि नंतर जर कराल तर तुमचं लोक तुम्हाला मोठं म्हणतील, काय दिवस केला फलाण्याच्या पोराने, तुमचं नाव मोठं होईल, कीर्ती होईल तुमची, कीर्तीपर लोक तुम्हाला मानतील, चार दिवस म्हणतील, मोठे मोठं म्हणतील तुम्हाला, हेच कीर्ती. वास्तविक त्याच्यापासून दुसरा फायदा काही नाही. कीर्तीपर क्रिया केल्याने कीर्ती होते आणि निष्कामतेने केल्याने चक्रधराकडे जाते. निष्कामते म्हणजे कोणतीच फळाची अपेक्षा करायची नाही, ते परमेश्वराकडे जाते. आणि माझी कीर्ती व्हावं, लोकांनी मला व्हावं म्हणावं असं म्हणून केलं तर मग ती कीर्तीच होईल. एकाने एकच कार्य होते, दोन कार्य होत नाही. असा हा विधी प्रतिदेहाचा आपल्याला थोडक्यामध्ये आपल्यासमोर मांडलेला आहे. अशा प्रकारे परमेश्वराने स्वीकार केल्या त्याचं प्रतिदेह चुकतंय.
आणि त्याचं दुःख असं विशेष प्रकारे आहे. सुखाचा लवलेश नाही, दुःखच दुःख आहे.